नमस्कार मित्रांनो, तर आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पी एम किसानच्याबद्दल एक महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत की जो काही दोन हजार रुपयाचा हप्ता मिळतो त्या पात्र लाभार्थ्याची यादी पाहणार आहोत की कोणाला दोन हजार रुपयाचा हप्ता मिळतो, कशा प्रकारे म्हणजे या यादीमध्ये किंवा लिस्टमध्ये आपलं नाव आहे का, कशा प्रकारे चेक करता येईल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की आपला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे की तुमच्या गुगल पेजवरती किंवा क्रोम पेजवरती यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर P M Kisan dot G O V dot in ही जी काही पी एम किसानची वेबसाईट आहे ती तुम्हाला सर्च करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सर्च करून घेतल्यानंतर असा जो काही हा पी एम किसानचा पोर्टल आहे तो ओपन होईल. इथे आझादी का अमृत महोत्सव अशा प्रकारे प्रधानमंत्री कि-, किसान सन्मान निधी अशा प्रकारचे जे काही ते, अ, या बॅनर्स किंवा जे काही ॲडव्हर्टाईज आहेत ते तुम्हाला दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे खूप काही ऑप्शन आहेत की फार्मर्स कॉर्नरमध्ये खूप मोठे ऑप्शन आहेत. तर आपल्याला जो काही महत्त्वाचा ऑप्शन आहे तो म्हणजे बेनिफिशरी लिस्ट, म्हणजे सहावा ऑप्शन आहे, लाभार्थ्याची यादी म्हणजे म्हटलं जातं. तर बेनिफिशरी लिस्टवरती यायचं आहे आणि त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या समोर हा समोरचा पेज ओपन होईल. इथे सर्वप्रथम काय करायचं आहे, सिलेक्ट स्टेट, राज्य निवडायचं आहे. राज्य निवडून घेतल्यानंतर जो काही डिस्ट्रिक्ट आहे, जो काही जिल्हा आहे तो निवडायचा आहे. जो काही तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर सब डिस्ट्रिक्ट, जो काही तुमचा तालुका असेल तो निवडायचा आहे. ब्लॉक, जी काही तहसील, तहसील असेल ती तहसील निवडायची आहे आणि जो काही गाव असेल तो गाव निवडायचा आहे. तर अशा प्रकारे गाव निवडून घेतल्यानंतर गेट रिपोर्टचा समोर ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही लाभार्थी असतील तुमच्या गावातले ज्यांना दोन हजार रुपये हे पी एम किसानचे मिळतात त्यांची नावाची इथे लिस्ट असेल. या लिस्टमध्ये ज्या लाभार्थ्याचं नाव असेल त्यांना पी एम किसानचे पैसे मिळतात असं समजायचं आहे. ज्यांचं नाव याच्यामध्ये नसतील तर त्यांना हे पैसे मिळत नसतील अशा प्रकारे समजायचं आहे. या लिस्टमध्ये ज्या गा-, म्हणजे आपल्या गावातील ज्या लाभार्थ्याचं नाव आहे त्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळतात अशा प्रकारे ही लिस्ट बनवलेली आहे. जे काही पात्र लाभार्थी आहेत ज्यांना चार महिन्याच्या अंतर्गत जो काही पी एम किसानचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करण्यात येतो, तर हे लाभार्थी असतील. तर अशा प्रकारे तुमचं जर याच्यामध्ये नाव असेल तर तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता. हा जर व्हिडिओ नीट बघितला तर तुम्ही या पोर्टलवरती येऊन बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा गाव, तुमचा जो काही तालुका जिल्हा असेल तो इथे निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का चेक करू शकता. तर अशा प्रकारे एकदम सोपी पद्धत आणि एकदम चांगली पद्धत आहे की जर तुम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळत असेल किंवा मिळत नसेल तर तुमचा या लिस्टमध्ये नाव आहे का ते बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही, तुमच्या गावातून कोणाकोणाचे नाव या यादीमध्ये आहेत, अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थितपणे बघू शकता. तर अशा प्रकारे आपण एक छोटासा अपडेट या पी एम किसानच्या पोर्टलवरती जो काही याचं माध्यम आहे म्हणजे जे काही आपण कशा प्रकारे या यादीमध्ये लाभार्थ्याचं नाव बघू शकतो याच्याबद्दल बघितला. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्की आपल्या नातेवाईकांना मित्रांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपला जो काही हा चॅनल आहे या माध्यमातून चांगले चांगले व्हिडिओ आपण बनवले जातो आणि जे काही महत्त्वाचे अपडेट आहे ते तुम्हाला मिळत राहतील. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.